नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. झाले का जेवण? जय शिवराय ताईला एकदम धन्यवाद. किरण दादा, झाले का जेवण तुमचे? कसे आहात? मी एकदम मजेत आहेत किरण दादा, तुम्ही कसे आहात? जेवण झाले का आज? आज जेवण नाही झाले किरण दादा, आज उपवास आहे ना. दुपारी दुपारी उपवास सोडला होता. लाईक फर्स्ट, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सध्या काय कांदे लागवडीमुळे ना व्हिडिओ टाकणं होते आणि ना लाईव्ह घ्यायला वेळ भेटतोय, पण थोडा वेळ काढला, म्हटलं चला थोडा वेळ घेऊ, कारण की व्हिडिओ पण टाकायला जमत नाही आता. हो का, जेवण झालं? काय मेनू होता तुमचा? शुभम दादा या लवकर. शुभम दादा येतील. शुभम दादाच येत असते लव आ सर्वात पहिले रोज, पण आज तुमचा नंबर आला किरण दादा. तुम्ही आणि शुभम दादा दोघेच असतात, नंतर बाकीचे. ते काय होतं ना, लाईव्ह घ्यायचं काही म्हणजे आज घ्यायची नव्हती, पण भोपळा भाजीसोबत खाल्ली बा चपाती मस्त अगदी. हो का किरण दादा? ते काय होतं, लाईव्ह नाही घेतली का आपले मेंबर विस्कळीत होऊन जातात, म्हणजे लक्षात येत नाही नेमकं ह्या कंटिन्यू लाईव्ह घेतात की नाही, त्याच्यामुळे मी घेतली आज. म्हणजे रोजच थोडा किती जरी थकलं तरी थोडा वेळ घेत जाईल.
तुमचं काय काम चालू आहे किरण दादा शेतामध्ये? हो का किरण दादा, मी लाईक केलं होतं तिथे. बघितल्या त्या मी कमेंट वगैरे, पण मला माझी लाईव्ह चालू करायची होती, त्याच्यामुळे मी काही कमेंट नाही केल्या. मग कमेंट केल्याच्या नंतर दहा पंधरा मिनटं थांबतच. मी फक्त लाईक केली, कमेंट वगैरे बघितल्या, पण मग नाही थांबली, कारण मला एकतर मी थकलेली आणि तिथं थांबले असते तर माझी लाईव्ह नसती सुरू केली मी. बघितल्या होत्या मी तुमच्या पण कमेंट. आत्ता जस्ट म्हणजे त्या लाईव्हला गेली, बघितले कोणाकोणाच्या लाईव्ह चालू आहे. त्यांना बाय करून सुंदर. ओके ओके आधी शिवम दादा नाही येऊ द्या. ओके ओके किरण दादा, काहीच प्रॉब्लेम नाही. या मायाताईला बाय करून या. शिवम दादा नाही आले, येतील शिवम दादा पण येतील आता. चला जे आहेत लाईव्हवर त्यांनी कमेंट करा पटपट. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. नमस्कार ज्योतिताई, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण? हो हो नक्की किरण दादा, या सांगून मायाताईला सांगून या. त्यांची मला वाटतं अजून नऊ वाजेपर्यंत असेल लाईव्ह. जे नवीन आलेत त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. ज्योतिताई जेवण झालंय का? नमस्कार. ज्योती तोवर ज्योतिताई शिवाला. हो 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 झालं ताई. ओके ओके किरण दादा, या तुम्ही सांगून मायाताईला. जय शिवराय ज्योतिताई. ज्योतिताई तुमचं चॅनल झालंय का? मोनो झालंय का? जय शिवराय. आलोच ताई. Okay okay. नाही ना अजून ताई. तुम्ही लाईव्ह नाही घेत का ज्योतिताई? लाईव्ह घेतल्या तर म्हणजे कसं आहे ना, संध्याकाळच्या वेळेस अशा वेळेस जर लाईव्ह घेतली तर कधी यूज कमी असतात, पण दुपारी म्हणजे गैरवेळेला वेळ दुपारी घ्यायची नाही तर सकाळी सकाळी घ्यायची, त्यावेळेस कधी कधी यूज जास्त असतात बरं. कारण की अशा वेळेस बरेच मेंबरची लाईव्ह चालू असते तर मग आपले सबस्क्रायबर म्हणजे डिवाइड होऊन जातात, सगळीकडे जातात. आणि लाईव्ह वॉच टाईम मग लवकर कंप्लीट होतो.
लवकरात लवकर वॉच टाईम कंप्लीट करायचा म्हटल्याच्या नंतर लाईव्ह घ्यावीच लागते. लाईव्ह बंद झालं ना माझं कॉपीराईटमुळे. हो, त्या दिवशी बोलल्या तुम्ही, हो ना. किती दि वॉर्निंग दे स्ट्राईक किती दिवसासाठी आहे आहे ते चौदा दिवसासाठी आहे का? आपल्या अलकाताईला पण झाला आलं होतं ना ते, त्या लाईव्ह त्या व्हिडिओ टाकू शकत नव्हत्या बघा. तर किती चौदा दिवसासाठी होती त्यांची लाईव्ह. तुमची लाईव्ह किती दिवसासाठी, म्हणजे ते किती दिवसासाठी आलंय तुम्हाला स्ट्राईक कॉपीराईट? त्याचा चौदा दिवस किंवा एक महिना असा काय माहीत नाही. असेल ना ज्योतिताई, तुम्हाला मेलवर कळेल ना, मेल चेक करा तुम्ही, मेलवर कळेल तुम्हाला की नेमकं ते किती दिवसासाठी आलंय असं. काय माहीत नाही, मेलवर लक्षात येऊन जातं. एखाद्या वेळेस काय होतं, ते पंधरा दिवसाचं असतं बघते मी. कधी कधी पंधरा दिवसाचं असतं, कधी कधी तीस दिवसाचं असतं आणि एखाद्याची जर स्ट्राईक असेल मोठी तर ते पार तीन महिन्याचं असतं. म्हणजे ते नेमकं लाईव्हमध्ये काय काय चालू होतं त्याच्यावर अवलंबून असतं, ते कशामुळे ते कॉपीराईट आलंय त्याच्यामुळे त्याच्या त्याच्यावर अवलंबून असतं. ते पण चालू झाल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा ती चूक नाही करावं लागत, नाही तर सारखे सारखे जर तीन कॉपीराईट स्ट्राईक जर आले तर चॅनल गायब होऊन जातं. किती झाला होता ज्योतिताई तुमचा वॉच टाईम? किती बाकी होता? लॉंग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ टाकता येतात का का ते पण बंद झाले? बाकीचे कोण आहे लाईक केलंय, कमेंट नाही केल्या? कोण कोण आहे कमेंट करा बरं पटपट. कमेंट दोन मेंबरचे आहे फक्त, लाईक चार झाले आहे. चॅनल मोनू व्हायला प्रॉब्लेम नाही येणार ना ताई? नाही नाही, चॅनल मोनू व्हायला काही प्रॉब्लेम नाही येणार ज्योतिताई. पण त्याच्यासाठी तुम्हाला पुन्हा चालू झाल्याच्या नंतर तुमच्या त्या लाईव्हमध्ये नेमकं काय प्रॉब्लेम झाला होता ते पुन्हा नाही तशीच चूक करावं लागणार. कारण की कॉपीराईटचं राईट तरी एवढं कॉपीराईट तरी बरं आहे एक वेळेस, पण कॉपीराईट स्ट्राईक जर आली ना तर मग चॅनलला खूप मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो. हो का, व्हिडिओ टाकता येतात. जय शिवराय लाईफ फाईव्ह. धन्यवाद शुभम भैया. रामनाथ दादा नमस्कार. अंशिकाताई स्वागत आहे तुमचं. चॅनल मोनू व्हायला काही व्हिडिओ टाकता येतात. मग तुम्ही लॉंग व्हिडिओ टाका ज्योतिताई, मग जोपर्यंत लाईव्ह नाही घेऊ शकत तोपर्यंत, कारण लॉंग व्हिडिओने पण वॉच टाईम कंप्लीट होतो. आता मी एक लॉंग व्हिडिओ टाकला या चॅनलवर टाकलाय ना, तर त्याला माझ्या एका व्हिडिओला ब जवळपास पंचेचाळीस तास झाले. लॉंग व्हिडिओला पण व्ह्यूज असले ना तर जेवण झालं का तुमचं शुभम भैया? रामनाथ दादा, अंशिका? जेवण केलं का ताई? उपवास आहे ना शुभम भैया आज. आज जेवण नाही केलं, उपवास आहे आज. जेवण झालं का ताई? उपवास आहे आज, दुपारी उपवास सोडला अंशिका ताई. तुमचं झालं का जेवण शुभम भैया? Okay okay. आज पौष महिन्यातील रविवार, सूर्यदेवाचे उपवास सुरू झाले ना आजपासून. हो का? कसं कसं काय नाही पडलं शुभम भैया? किरण दादा आले होते आज एक नंबरला. किरण दादा बोलत होते, शुभम दादा या पटकन, शुभम दादा या पटकन. म्हटलं शुभम दादा तर सर्वात पहिले येत असतात, मग काय झालं काय माहीत, नोटिफिकेशन काय प्रॉब्लेम असेल, मग नेटवर्क वगैरे कमी असेल, नाही तर तुम्ही पण रोज येतं म्हटल्याच्या नंतर आज पण यायला पाहिजे होतं ना. जेवण झालं आता. हो हो का? का माझे आता व्हिडिओ सारखे सारखे पडत नाही, त्याच्यामुळे नोटिफिकेशन येत नाही. पण मग तीन नोटिफिकेशन जातात ना यूट्यूबचे. तर मी एकतर व्हिडिओ टाकला आज सकाळपासून. या शे शेती कामामुळे काय शुभम भाई, हे कांदे लागवड चालू आहे ना, तर व्हिडिओ बनवणं होत नाही, टाकणं होत नाही. काय मेनू होता शुभम भाई आज? नमस्कार राधाताई, स्वागत आहे तुझं. झालं का जेवण? धन्यवाद क्रिकेट लवर. जय हरी स्वातीताई, स्वागत आहे तुमचं. हो का? लॉंग व्हिडिओ टाकते. व्ह्यूज कसे असतात लॉंग व्हिडिओला, चांगले असतात का? या हजार हजार दीड दीड हजार पर्यंत जातात का व्हिडिओ? झालं का जेवण? माझं जेवण झालं ग. हो का राधाताई, जेवण झालं? उपवास नाही का आज? आज उपवास आहे मला. मी सकाळी दुपारी जेवण केलंय, म्हणजे दुपारी उपवास सोडलाय, आता नाही जेवले. नाही एवढे नाही. नाही का? माफ करा ताई. ते हो का? लाईव्हचे नोटिफिकेशन नाही पडत का? टिपिकल फार्मरचे पडते वाटतं शुभम भैया, हो ना? काय आहे आज? आज आज रविवार आहे ना, म्हणजे सूर्यदेवाचा उपवास आहे ना आज, म्हणजे पौष महिन्यात सूर्यदेवाचे रविवार आमच्याकडे सुवासिनीने पकडतात, म्हणजे ते मोडायचे नसतात. आपण हरितालिका व्रत कसे करतो तसे माझ्या सासूबाईंनी म्हणजे सुरुवातीपासून मला पकडायचं सांगितलं. सूर्यदेवाचे पौष महिन्यात सूर्यदेव जेवढे रविवार येतात ना तेवढे सूर्यदेवाच्या नावाने पकडायचे. आणि तो उपवास जोपर्यंत सूर्यनारायण दिसतो तोपर्यंत जेवण करून उपवास, तोपर्यंतच उपवास सोडायचा.
हो का? असं असतं म्हणजे आमच्याकडे सूर्य आठ नंबरला एक. धन्यवाद. नाही नाही, मी समजून घेतली शुभम भैया, डिलीट करायची काही गरज नव्हती. आलं माझ्या लक्षात, चुकली, आलं लक्षात, समजून घेतली मी. हो का कैलास दादा? नाही, माझी लाईव्ह चालू करून दहाच मिनटं झाली. मलाच उशीर झाला आज लाईव्ह चालू करायला. म्हणजे लाईव्ह चालू करायची नव्हती, पण म्हटलं नका, आपला नियम म्हणजे रोज रोज घेते मी लाईव्ह आणि आज पण घेऊ म्हटलं पंधरा वीस मिनटं, जास्त वेळ नाही घेणार आहे मी, कारण दिवसभर शेतात कांदे लागवडीमुळे एवढे थकते ना. नोटिफिकेशन चालू केले तरी सर्व नोटिफिकेशन येतील. हो का? अगोदर बंद होते का शुभम भैया? की शेतकरी जीवन, स्वागत आहे तुमचं. आज मी पाच वाजता उपवास सोडला म्हणून माझं जेवण झालं. हो का? पाच वाजता उपवास सोडला. मी आज म्हणजे दुपारच्या सुट्टीमध्ये सोडला. रोज कधी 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 दोन अडीच होते आम्हाला दुपारी सुट्टीत, कारण कांदे लागवड आहे ना, पाणी सोडायचं असतं. त्याच्यामध्ये एवढा वाफा भरल्याच्या नंतर कधी दोन वाजतात, कधी अडीच. आज दीडलाच झालं वाफा लागवड करून. आज दीडलाच उपवास सोडला आम्ही. हो, जेवण उपवास सोडला शेतकरी ताई. हो ताई, ओके. बोला. जय महाराष्ट्र, जय शिवराय ताई. जय महाराष्ट्र, जय शिवराय. शुभम भैयाला नोटिफिकेशन नाही गेलं किरण दादा आज, त्याच्यामुळे ते आले नव्हते. ओके. सर्व म्हणून चालू केले नव्हते. हो का? त्याच्यामुळेच मग ऑलला क्लिक केलं नसेल ना, ते आता येतील नोटिफिकेशन. मग ऑलला क्लिक केले नव्हते, त्याच्यामुळे नोटिफिकेशन नाही भेटले मग. शुभम दादा, जय शिवराय बोला. छत्रपती संभाजीनगरला आहे ज्योतिताई मी, पैठण तालुक्यातून. किरण दादा, जय शिवराय. शुभम दादा, हो का? हो, त्यांनी ऑलला क्लिक केलेलं नव्हतं, मग नोटिफिकेशनच पडत नव्हती. बऱ्याच जण असंच बोलतात की नोटिफिकेशन भेटत नाही, मग त्यांनी ऑलला क्लिकच केलेलं नसल्याच्या नंतर नोटिफिकेशन नाही भेटत. धन्यवाद गणपती दादा, नमस्कार. झाले का जेवण तुमचे? झाली का बंद किरण दादा मायाताईची लाईव्ह का चालू आहे अजून? सांग जरा, शेवटच्या गावात दगड तुटतो याचा अर्थ असा होत नाही की आधीचे गाव महत्त्वाचे नव्हते. यश मिळवण्यासाठी केलेला प्रत्येक प्रयत्न महत्त्वाचा असतो. जगातील सर्वात सविताताईकडे जाऊन आलो ताई, मायाताईची लाईव्ह बंद झाली होती मग. हो का? सविताची चालू आहे का लाईव्ह? किती वेळ आता चालू झाली? मी बघितलं त्यावेळेस तिची जर लाईव्ह दिसली असते ना किरण दादा मला, खरंच सांगते, सविताची किंवा अनुताईची, तर मी माझी लाईव्ह चालूच नसती केली, कारण मला आज लाईव्ह चालूच नव्हती करायची, पण मला यांची दोघीची पण लाईव्ह नाही दिसली.
शुभम दादा, सर्वात मौल्यवान रत्न म्हणजे मेहनत आणि आयुष्यातील सर्वोत्तम साथीदार म्हणजे आपला आत्मविश्वास. संस्कार दादा, खूप छान, खूप छान. गणपती दादा, गणपत दादा, जय शिवराय. किरण नमस्कार. सविता ताईकडे होते लाईव्हवर. हो का? नाही नाही, सविताची लाईव्ह मला नोटिफिकेशन म्हणजे मी चालू केली त्यावेळेस नव्हती तिची लाईव्ह. नाहीतर मी तिची लाईव्ह जर असती ना तर मी चालूच नसती केली, कारण मला आज खूप कंटाळा आला होता लाईव्ह घ्यायचा. की मला पण राधाताईची नोटी आली नाही असं. हो का किरण दादा, त्यांना विचारून या. सविता ताईला लाईव्ह असेल जास्त वेळ तर मी माझी बंद करून तिच्या लाईव्हला जॉईन होते, करते तिला सपोर्ट, कारण तिला वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे. माझा काय वॉच टाईम झालाय, मग आपण तिच्या लाईव्हला भेटू, मी माझी बंद करून. राधाताईजी नमस्कार. नमस्कार गणपती दादा. नाही तर शुभम दादा तुम्ही विचारून या सविता ताईला लाईव्ह किती वेळ चालू आहे. असेल जास्त वेळ तर मी पण येते तिच्या लाईव्हला माझी बंद करून. आणि सगळ्यांनाच चला, ज्योतिताई जे असतील त्यांनी सविता गायकवाड या चॅनलला सपोर्ट करून आणि या त्या लाईव्हला. नमस्कार दादा. सविताताई म्हणाल्या की मला राधाताईची नोटी आली नाही असं. हो का? तिने पण याला तिने तर हे चॅनल नाही, हे नाही दुसरं चॅनल आहे. तिने पण ऑलला क्लिक केलेलं नसेल, मग त्याच्यामुळे नसेल आली. मला येत असते तिची, पण त्यावेळेस तिने लाईव्ह सुरूच केलेलं नव्हतं. रामकृष्ण हरी भालेराव दादा, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण? मला राधाताईची नोटी आली नाही असं. आप स्टोरी टाकत आहे, अवश्य भेट. आपण स्टोरी टाकत आहे, अवश्य भेट द्या. स्टोरी गणपती दादा, तुमचं यूट्यूब चॅनल आहे का? असेल तर बघते मी. भालेराव दादा नमस्कार. बाकीच्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हो चॅनल आहे. हो का? गणपती एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा किरण दादा, गणपती दादा, बघते बरं मी. मग तुमची पण स्टोरी टाकताय तुम्ही तर बघते. चॅनल एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट टाका. शुभम भैया, सविताताईची लाईव्ह सुरू करून किती वेळ झालाय? जेवण झालं का भालेराव दादा तुमचं? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय, जय गणपत दादा. जेवण झालंय का तुमचं भालेराव दादा? चला कुठं गेले बाकीचे, कमेंट करा पटपट. चॅनल आहे हो दीदीच्या.
किरण दादा, शुभम दादा, कमेंट करा. अहो ताई, आम्हीही सविताताईकडे जाऊन आलो आणि तुमच्या लाईव्हची खबर देऊन आलो. सविताताई म्हणाल्या, किरण दादा राधाताईकडे गेले काय आणि माझ्या लाईव्हवर थांबले काय नाही दादा असे म्हणाले. काय नाही ना लाईव्हवर थांबले काय नाही दादा असं म्हणाले. हो का? ठीक आहे मग. ठीक आहे, जाऊ सविता ताईची लाईव्ह असेल जास्त वेळ तर जाऊ, घेत असेल ती तर. शुभम दादा गेले वाटतं सविता ताईकडे. मला काय प्रॉब्लेम नाही गेले तरी, मी पण सपोर्ट करेल सविताला, कारण तिचा वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे. तुमचे झाले का किरण दादा शेतातले पाणी वगैरे भरून झाले का शेतातले काम? आमचे सध्याला अजून आठ दिवस तर, आठ दहा दिवस तर आम्हाला काम आमचे संपतच नाही, एवढे काम चालू आहे. हो, जेवण झाले दीदी. हो का भालेराव दादा? ताई, माझी बहिणीचं चॅनल आहे, तिने रेसिपीचे व्हिडिओ टाकले, पण वरती आणि खाली रेसिपीचा व्हिडिओ टाकला तर अशा व्हिडिओला प्रॉब्लेम होतो. नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही आहेत तसं. शुभम दादा पण होते आम्ही गेलो तेव्हा. हो का? शुभम दादा पण होते का? तुम्ही दोघं पण सोबतच गेले. काही काम नाही आता. हो का सार्थक दादा? हाय आकाश दादा. हो ताई, पाणी भरणे झाले. हो का? पाणी भरणे झाले. आमची आता सुरुवात झाली किरण दादा. पण ते तुम्हाला माहीत आहे ना, ढेकळाचे शेत होते, त्याच्यामुळे ते काय होतंय, पाणी सुरू केलं का तर ते ढेकळामधून आणि दुसऱ्या वाफ्यात जातंय. अजून आठ दिवसात युरिया देऊ. हो का? गव्हाला ना, गहू हरभरा. झाले का जेवण ताई? अश्विनी ताई, उपवास आहे ना आज, तुम्हाला नव्हता का उपवास? गाव कोणतं तुझं? सार्थक काका, मी छत्रपती संभाजीनगरचे आहे. अश्विनी ताई, आपण कुठून आहात? हो ताई, गावाला. बाकीच्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हो का आकाश दादा, तुम्ही पण गहू पेरला का? आम्ही कांदे लागवड करत आहे.
हो का? चार लाख व्ह्यू आहे शॉर्ट व्हिडिओला. नाही, अमिताभ बच्चनचा फक्त फोटो टाकल्याने काहीच प्रॉब्लेम नाही. आवाजला कॉपी राईट येतोय. फोटो, त्या फोटोवर कॉपी राईटचं काही हे नसायला, म्हणजे कॉपी राईटचं नाव असतं बघा एक टाकलेलं. मी माझ्या काही व्हिडिओला आहे कॉपी राईट, म्हणजे जर माझा व्हिडिओ कोण डाउनलोड केला तर त्याला कॉपीराईट टाकलेलं असतं बघा. आणि मग तसं त्या जर फोटोला कॉपीराईट असेल, थंबनेल ला फोटोला कॉपीराईट असतं, ते जर टाकेलं असेल तर मग येऊ शकतो प्रॉब्लेम, नाही तर नाही येत. मंजूर गाव आहे माझं किरण दादा. नमस्कार नमस्कार आपा दादा, झालं का जेवण? ज्योतिताई आपण कुठून आहात? अच्छा अश्विनीताई, मूळ गाव कोणतं आपलं? पैठण. साथी दादा जय शिवराय. आप्पा दादा जेवण झालंय का तुमचं? अजय दादा नमस्कार. नाही ताई, आवाज पण टाकला. आवाज कोणता म्हणजे मला ते चॅनल बघितलं, पण तरी पण नाही, शॉर्ट व्हिडिओला एवढा प्रॉब्लेम येतच नाही सहसा. मी मजेत आहे अजय दादा. बाकीच्यांनी सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालंय का तुमचं अजय दादा? लाईव्ह अजून वीस मिनटं घेणार आहे सविता ताई. हो का? अजून वीस मिनटं घेणार आहे का? नऊ सात म्हणजे बहुतेक साडेनऊ पर्यंत घेणार असेल ती. अहिल्यानगर का ज्योतिताई? अहिल्यानगरच्या आहे का तुम्ही? आम्हाला दूर आहे आले अहिल्यानगर. हाय विशाल दादा, स्वागत आहे तुमचं. Good night, good night आकाश दादा. किरण दादा कुठं गेले? माहीत असेल, माहीत आहेत आहेत किरण दादा गाव. किरण दादा तुम्हाला अश्विनी ताईचं गाव माहीत आहे का? मंजूर, मंजूर गाव बोलल्या त्या. ज्योतिताई हो का? तुम्हाला माहीत आहे का किरण दादा मंजूर गाव? होत आहे. अश्विनी ताई तुम्ही आले का सविता ताईकडे लाईक भेट देऊन तिला, म्हणजे तिच्या लाईव्हवर जाऊन कमेंट वगैरे करून? हो जाऊन आले हो का? माझं काय होतंय ना ते अश्विनी ताई, मी आता संध्याकाळी लाईव्ह संपल्याच्या नंतर व्हिडिओ वगैरे अपलोड केल्याच्या नंतर एकदा मोबाईल ठेवला. हो जाऊन ज्योतिताई हो का? हो जाऊन जालना माहीत आहे माझं. हो का? मंजूर का मनसर? हाय अश्विनी ताई, मंजूर दादा. चला आता थोडा वेळ सविताच्या लाईव्हवर येते मी. किरण दादा तिला कमेंट करू थोडा वेळ.
शुभरात्री सर्वांना. शुभम दादा, किरण दादा, विशाल दादा, सर्वांना शुभरात्री. जर कुठं होत आहे? जिल्हा सांगा बरं.
मला वाटलं दहा पंधरा मिनिटं थोडा टाईम म्हणजे थोडा टाईमच घेशील काय.
सुंदर रात्रीच्या सु सुवर्ण शुभेच्छा. चास जवळ.